सुस्वागतम. श्री गणरायाला वंदन करून गणेश उत्सवानिमित्त सहर्ष सादर करीत आहे सजीव देखावा सैराट झालं जी, सैराट झालं जी. आमचा हा देखावा कोणत्याही व्यक्तीशी, घटनेशी किंवा कोणत्याही प्रसंगाशी संबंधित नाही आणि तसं असल्यास तो केवळ योगायोग समजावा.
गेली अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि ऐतिहासिक देखावे सादर करण्यामध्ये त्रिशूल गणेश मंडळ नेहमीच अग्रेसर असते.
आई, बाबा, गुस्सा तुम्ही.
अ, अ. <laughs> ये ये बाळा, ये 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 इकडे. अरे अरे, रडू नको, इकडे ये. बघितलं बघितलं महापुरुषानो, बघितलं. आता आपल्या भोवतीला आणखी एका अनाथाची भर पडली. अनाथ. <laughs> या या बाळराजे या. <laughs> आता आणखीन एक जण वाढला रे, वाढला आहे. बघा बघा, वाढला वाढला, माझ्या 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 या गोधडीत वाढला आणखीन एक. बघताय ना महापुरुषानो, एक लहान मूल रडतय. आई विना, बाबा विना, आसऱ्या विना, छत्रा विना, माये विना, वात्सल्या विना, पोटातील भूक शमवण्यासाठी, जिंदगीची लढाई जिंकण्यासाठी या क्रूर दुनियेकडून निवाऱ्याची अपेक्षा करत, निवाऱ्याची अपेक्षा करत. <laughs> अरे बाळा रडू नको, घाबरू नको, इकडे ये, माझ्या जवळ ये. हे बघ, तुझी आई पण आणि बाप पण आम्हीच रे आता. ये ये माझ्या जवळ ये रे बाळा. आणि अरे आता आता हे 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 जे दिसतंय ना, हेच तुझं घर या महापुरुषाच्या पायात. आणि आमच्या या टीमचा आता तू एक सदस्य आहेस. नको रडू नको. आता ही कुत्री, ही मांजरं, ही उंदरं, हे सगळे प्राणी आता तुझे मित्र, तुझी खेळणी. रडू नको रे. अरे बेटा रडू नको. ये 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 माझ्या जवळ ये, जवळ ये.
एक अनाथ लहान मूल, आपल्या आयुष्याच्या वाटेवरील सुख आणि दुःखाचा लवलेशही माहीत नसणारं हे लहानगं पोर का बरं असं अनाथ भटकत आहे? कुठं आहे त्याचे आईबाप, ज्यांना आपल्या आईवडिलांच्या कुशीत विसावा घ्यायचा, आईवडिलांच्या बोटाला धरून जीवनाची सुरुवात करायची, तेच पोरग आज या काळ्या कुट्ट अंधारात ठेसकाळत फिरतंय. या कुत्र्या मांजरांमध्ये, या खुळ्या कावऱ्यांच्या फाटक्या गोधडीत पहुडलंय. हे पाहताना काळीज चिरतंय असं वाटत नाही का आपल्याला? काय बरं चूक केली असेल यानं का याच्या जन्मदात्या आईवडिलांनी, ज्यांनी सोडून दिलंय याला या सैराटी दुनियेत, जिथं विचार थांबलेत, जिथं संस्कार संपलेत, जिथं आता विसर पडलाय नात्यागोत्यांचा आणि जिथं प्रत्येक जण काहीतरी आशा अपेक्षा घेऊन जगण्यासाठी येत असतो. यालाच म्हणतात ना तो स्वर्ग. आणि कदाचित इथंच असेल तो नरक. हाच तो जगण्याचा भूल भुलैया.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ूं चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया. दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
आई, बाबा, कुठं असता तुम्ही?
अरे का बाळराजे, उठला उठला तुम्ही? इकडे या, रडू नका. स्वप्न बिप्न बघितलं काय? एखादं स्वप्न बघितलं काय? अरे अरे अरे, नाही नाही, आता झोपायचं तुम्ही. झोपा. माझ्या कुशीत या. तुमची आई पण मीच आहे, बाप पण मीच आहे, हो ना? ये ये. शाण शाण बाळ माझं, शाण बाळ, जवळ ये.
कोणास ठाऊक या पोराच्या आईबापाचा ठाव ठिकाणा कुठं असेल, कुणाचं बरं हे मूल असेल? या आणि अशा विचारानं या खुळ्या माणसाचं डोकं देखील चक्रावून जातं. पण मुळात गोष्ट वेगळीच घडलेली आहे. विवेकहीन विचारांच्या संस्कृतीनं या मुलाला पोरकं केलंय, अनाथ केलंय. तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवलेल्या या दोन जीवांची ही कहाणी. यशस्वी का अयशस्वी हे ज्यानं त्यानं ठरवायचं.
या प्रिन्स बाबा या. वाढदिवसाच्या आपणाला हार्दिक शुभेच्छा. आमचे वारसदार आता तुम्हीच. या तालुक्याचं पुढचं सारा आता तुम्हीच बघायचं आहे आणि आता तुम्ही आमचे डॉन आहात. नमस्कार मंडळी. ए बँड थांबवते रे. तर मंडळी, आमच्या प्रिन्स बाबांच्या वाढदिवसाला आलेल्या समध्या उपस्थितांचं, आपल्या सर्वांचं आमच्या कुटुंबावर असंच प्रेम असावं. आणि लक्षात ठेवा, सगळ्यांनी जेवून खाऊन जायचं, कुणी पण विसरायचं नाही. बाबा, केक कापा आता तुम्ही.
प्रिन्स बाबांचा, हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली, आन अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय बुंगाट पळतय झिंगाट रंगात आलो या. झालंय.
ए ए नाडा बघायस, नाडा बघायलास रे. हा, डीजे बंद कर रे. ए डीजे बंद कर. बॅट च्यायला आमच्या च्यायला आमच्यावर डोळे करतोस रे. हा, हाण रे त्याला, हाण.
हाण हाण हाण
जय मारी, जय मारी, मराठी आता घालतोस तू.
इंग्लिश इंग्लिश हाण रे, हाण त्याला. इंग्लिश बोलतो, इंग्लिश.
या दोन तरुणांच्या या कहाणीमध्ये आता वेगळाच रंग येतो. या दोघांची प्रेम कहाणी कोणालाच मान्य होत नाही. मुलीच्या श्रीमंत बापाला ना समाजाला आणि ना गरीब मुलाच्या बापाला. काहीतरी विपरीत होणार याची चाहूल सर्व गावाला होते. पण तरुणाई इथं थांबत नाही. आपल्या आयुष्याची स्वप्न रंगवण्यासाठी ते गाव सोडून पळून जातात एका अज्ञात ठिकाणी आणि जीवन जगण्याची धडपड इथूनच सुरू होते. पण नियतीला यामध्ये काहीतरी वेगळा रंग भरायचा असतो.
अरे कसला प्राण, कशासाठी तळमळतोय? या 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 गोष्टीसाठी, अशा गोष्टींसाठी हेच बघायचं होतं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य.
विनायक दामोदर सावरकर, जे रडले नव्हते स्वतःच पोरग मेलं तरी, पण रडत होते स्वातंत्र्यासाठी, भारत मातेसाठी. बघितलं ओ तुम्ही, बघितलं का? मोहनदास करमचंद गांधी, बापूजी, नमस्कार तुम्हाला माझा. ज्यांनी गोरगरीब जनतेला उघड्यावर राहताना बघितलं आणि स्वतःच्या अंगावरील वस्त्रांना फेकून दिलं आणि उभं आयुष्य एका सुती पंचावर गुजारलं. का का बापूजी का? तर तुम्ही सैराट झाला होतात भारत मातेच्या प्रेमापायी, भारत मातेच्या प्रेमापायी. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू जे हसत हसत फासावर चढले का? ज्याने हसत हसत फासावर आपला जीव दिला, हौतात्म्य पत्करलं का? का सांगा ना. तर तेही सैराट झाले होते भारत मातेच्या प्रेमासाठी. लोकमान्य टिळक, टिळक, तुम्हीच म्हणाला होता ना, स्वराज्य मिळवणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. तुम्हीच म्हणाला होता ना, तुम्हीच. बघितलं बघितलं काय झालंय ते बघितलं? हेच का ते स्वराज्य? अरे किती किती नावं सांगायची, किती किती जणांनी या देशासाठी तुरुंगवास भोगला, देशासाठी फासावर चढले, इंग्रजांच्या गोळ्यांचे शिकार झाले. किती किती नावं घ्यायची. रक्ताच्या थारोळ्यात या सगळ्यांच्या संसाराची राख रांगोळी झाली. हे हे सगळे सैराटच झाले होते, पण पण भारत मातेच्या प्रेमासाठी. महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. महाराज, हेच का ते आत्ताचे मावळे? महाराज, अजूनही वाट बघत बसलोय आम्ही तुमची. कधी येणार तुम्ही? तुम्ही कधी येणार महाराज? हो राजे, तुम्हीच तर दिला होता ना पहिला स्वराज्याचा मूलमंत्र, बघताय ना आत्ताची ही पिढी, ती पिढी फक्त पुतळे म्हणून तुमच्याकडे बघतेय. तीन तीन जयंत्या साजऱ्या होतात महाराजांच्या, तीन तीन जयंत्या, तीन तीन मिरवणुका, तीन तीन डॉल्बी आहे. महाराज फक्त चौका चौकात ठेवलंय. कशासाठी? तर म्हणे प्रेरणा मिळेल पुढच्या पिढीला, प्रेरणा. बघताय ना आजची पिढी. हे महापुरुषानो, तुम्ही सैराट झाला होता या देशासाठी, आणि आता काय चाललंय, काय काय चाललंय? अरे 100 कोटीच्या गल्ल्यासाठी 100 कोटी जनतेच्या विचारावर घाला घातला जातोय, घाला. तुम्ही चूक नाही हो, तुम्ही चूक नाही, तुमचं चुकलं नाही पोरानो, तुमचं काही चुकलं नाही. विचार चक्र चुकलंय, विचार चक्र चुकलंय रे. काय काय कुणाशी बोलतोय मी? अरे आपल्याच भारत मातेला आता माता म्हणणं काही ना जड जातंय. इथल्या देशाचा सन्मान करता येत नाही तुम्हाला, भारत माता म्हणणं जड जातंय. कुठं आहे ते स्वातंत्र्य माते, कुठं आहे ते स्वातंत्र्य? अजूनही अजूनही असल्याच विचारात गुरफटली ही तरुण पिढी. मला माहिती आहे, मी एवढं बोलून सुद्धा यांच्यात काहीही फरक पडणार नाहीये, पण राहवत नाही या खुळ्याला, या वेड्याला राहवत नाहीये रे, राहवत नाहीये या भारत मातेच्या मुलाला, राहवत नाहीये. ही बघा, ही बघा माझी भारत माता, माझी भारत माता अजूनही बंदिस्त आहे.
आज मला निश्चितच माझ्या खऱ्या स्वतंत्रतेचा सुगंध येत आहे असे जाणवते आहे. माझ्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या अनेकांचे कार्य आता व्यर्थ जाणार नाही, कारण तुमच्या भारतमातेचं रक्षण करणं तुम्हा तरुण पिढीच्या हाती आहे. तुमच्यामध्ये स्वदेशी विचारांची क्रांती येऊ दे, तेव्हाच आणि तेव्हाच स्वराज्याकडून सुराज्याची वाटचाल सुरू होईल आणि आपल्या सर्वांसाठी हेच खरं स्वातंत्र्य असेल.
बोला भारत माता की जय! बोला भारत माता की जय!
लोक हो, आपण सर्वांनी आता विचार केला पाहिजे. चांगलं काय आणि वाईट काय याचा विचार होणं हे आपल्याच हाती आहे. समाजाला आणि देशाला योग्य विचारच आता खरं स्वातंत्र्य मिळवून देतील आणि हीच खरी सैराटगिरी होय. जय हिंद.
सबसे प्यारा देश हमारा है.